हे हालतंय. हा डिस्पॅच आहे, प्रतीक चढतोय आता.
लॉकडाऊन लागायच्या आधीचा ट्रेक आठवला, राजगड तोरणा. माझ्या आवडत्या ट्रेकपैकी एक. आतापर्यंत 6 वेळा केला होता, पण राजगडाचं सर्वात सुंदर शूट मिळालं ते पावसाळ्यात. ढग खाली उतरलेत आणि हिरवागार झालेला राजगड.
हॅलो.
काय करायला लागलाय?
काय बसलो बघ, बोल की.
उद्या राजगड तोरणा करूया का रेंज ट्रेक?
चालतंय, करूया की.
तू मी भैया, तू मी भैया जाऊ, विशाल आहे, अजून कोण आहे का?
काय प्लॅन आहे? हम्म, बरं, बघू, विचारतो अजयला वगैरे विचारतो.
ठीक आहे, चालेल चालेल.
हो, चालते, करू करू.
हां.
सकाळी 9 वाजता आम्ही घराच्या बाहेर पडलो. डोळ्यात राजगडवरचा सायंकाळचा सूर्यास्त, मनात साहसाची धडधड. पण नियतीने एक छोटासा ट्विस्ट आधीच ठेवला.
वा अरे पण सेफ्टी
विशालची तब्येत बरी नव्हती, श्वास चढला होता. तो माझा धाकटा हट्टी पण धीराचा भाऊ.
नाही नाही घालायला
त्याला दवाखान्यात दाखवायला हवे हे ठरले आणि मग आम्ही रस्त्यावर दवाखान्याच्या शोधात निघालो. रस्ते बदलत होते, गाव मागे पडत होते, पण आमचा ट्रेकचा उत्साह मात्र कमी होत नव्हता.
पहिल्या डेस्टिनेशनकडे चालू, which is hospital. Hospital म्हणजे मला थोडं माइल्ड अस्थमा असल्यामुळं आता थोडा जरा दवा दवाखान्यात जायला आणि then after आम्ही कुठं नाश्त्याला थांबू आणि त्याच्यानंतर आम्ही पोचू ह्याच्या काय त्या गावाचं नाव, राजगड. राजगड वेले ना, काय वेलेला.
रेणावीतल्या टोमॅटो रेस्टॉरंटमध्ये गरमागरम नाश्ता झाला आणि पुढचा प्रवास सुरू झाला.
तर मित्रांनो, आता आपला नाश्ता झालेला आहे टोमॅटो रेस्टॉरंटमध्ये. अतिशय सुंदर असा नाश्ता आणि आता आपण पुढच्या प्रवासाला सुरुवात करत आहोत.
विटा, नेवरी असा प्रवास मागे टाकत आम्ही पुढे निघालो.
तर मित्रांनो, ट्रेकच्या मध्ये थोडासा ट्विस्ट आहे. विशाल आहे हॉस्पिटलमध्ये आणि आम्ही असं बघत बसतो, थोडंसं विकनेस. आणि अशा तऱ्हेने आमच्या ट्रेकची सुरुवात आहे. एंड कसं होईल तुम्ही बघा.
पुसेसावळीला डॉक्टरांनी विशालला सलाईन लावली, नेब्युलायझर दिला. थोड्या वेळाने त्याचा चेहरा पूर्वीप्रमाणे उजळला. आम्ही सुटकेचा श्वास घेतला. जणू पर्वतांनी परत आमच्याकडे हाक दिली होती. रस्त्यातल्या ऑस्करवाडीची मिसळ पोटात गेली आणि प्रवासाच्या गाडीने पुन्हा वेग पकडला. सायंकाळचे 6:30 वाजत होते जेव्हा आम्ही पालीला पोचलो. सूर्यास्ताचा प्लॅन फसला होता, पण आता एक नवीन आव्हान उभं होतं. रात्रीचा राजगड चढायचा. थंड वाऱ्याने अंगावर काटा फोडला होता.
तर आता थोडी थोडी गारवा फील व्हायला लागलेला आहे. अजय, बाईट दे, बाईट बोल, काय तर अनुभव सांग.
कुठला राजगड 1356
काय नाही, आम्ही आता चाललोय मस्त. अजून पोहोचायला टाइम लागेल. पोहोचल्यानंतर उरलेला अनुभव सांगतो.
समुद्र सपाटीपासून
हवेत काय बदल आहे प्रतीक?
खूप सारा बदल आहे हवेत, म्हणून पाणी पितोय मी.
आणि ही त्याचा स्क्रीनशॉट मारून घेणं पाहिजे.
हवा आता थंड झाल्या, तुम्ही बघू शकताय.
तो हा आहे राजगड. ती पूर्ण जी रिज आहे ना, आपण उद्या ती पूर्ण रिज आपल्याला कंप्लीट करायची. ती बुधलामाची आहे पुढची, ती समोर असं अंगठ्यासारखं दिसतं ना वर आलेलं, ती बुधलामाची आहे. तिथून डायरेक्ट आपला तोरणा, तिथं स्टार्ट होईल तोरणा, तोरणा बुधलामाची पूर्ण पूर्ण तोरणा पूर्ण आपल्याला एक्सप्लोर करायला. तर मित्रांनो, आता 6:53 झालेले आहेत आणि जस्ट आपण राजगडच्या बेसला पोचलेलो आहोत. आपण आता राजगड सर करणार आहोत पाली दरवाजा मार्गे आणि आज रात्री मुक्काम करणार आहोत. आता सामान जे जे आपल्याला लागणार आहे उद्याच्या रेंज ट्रेकला ते सर्व आपण आता आवरणार आहोत आणि राजगडला चढायला सुरुवात करणार आहोत. मित्रांनो, हे सगळं आपलं सामान आहे, आता आपण आवरावर करणार आहोत. जवळजवळ आपण पूर्ण तयारी केलेली आहे उद्या ट्रेकची.
अजून फूड आयटम ती दादा, ती बी फूडच आहे का? लॉगा सोन पापडी आणलेला हो, काय घे घे
हा, मी आणले.
आला का असलं
घे, खायला लागते रे. काकडी बिकडी काय आणलं
व्हेजिटेरियन आपण सगळा म्हणजे हे पुढं
नाही बसत.
विचार तसं करू नको.
बॅगा आवरल्या, टॉर्च पेटल्या आणि पायवाटा अंधारात विरत गेल्या. ढग पायवाटेला मिठी मारत होते. वारा कानात कुजबूज करत होता. रात्रीचे 10च्या सुमारास आम्ही राजगडाच्या माथ्यावर पोचलो.
तर मित्रांनो, आता आपण जस्ट राजगड स्टार्ट केला आहे, क्लाइंब करायला सुरुवात केलेली आहे. तर म्हणजे किती वाजले असतील विषय आता?
आता वाजले एक्झॅक्ट 8, 7, 7 28, 7 वाजून 28.
7:28 झालेत, पूर्ण रात्र झाली आता.
पुढे दाखव. पहिली पायरी चढतो आम्ही.
हा स्टार्टिंग पॉईंट आहे.
हां, मी तुम्हाला तेच म्हणलो, ट्रॅक म्हणलो मी म्हणून साठी घालणार नाही. बॉडी झाली का गरम? स्वेटरची गरज नाही.
तर मित्रांनो, ही आमची पूर्ण टीम आहे, बघू शकता तुम्ही.
मी थोडं काढणार आहे. विशाल, अतिक, प्रतीक आणि त्याच्या पुढे अजय.
अतिक,
अजयला जे व्हायचं आहे.
मित्रांनो, अतिशय सुंदर असा trek, Rajgad Torna range trek आपण करणार आहोत. खूप मजा येणार आहे, खरंच सुख मिळणार आहे उद्या सकाळी सनराईज बघायला राजगडवरून आणि त्यानंतर तोरणावरून सनसेट. अतिशय अविस्मरणीय असं क्षण असणार आहे आमच्यासाठी आणि आमच्या पूर्ण टीमसाठी. आतिक, उद्याचा सनराईज तुझ्यासाठी काय घेऊन येईल, म्हणजे तुझ्या लाईफमध्ये काय इफेक्ट करेल उद्याचा सनराईज?
काय तर चांगलाच इफेक्ट करेल.
विशाल तुझा,
सकाळी समजा.
I think December is about end. December 2025 संपाय आले. माझ्यासाठी 2025 खूप हार्ड होतं. मी एक्सपेक्ट करतो की उद्यापासून लिटरली काहीतरी पॉझिटिव्ह चेंजेस येते लाईफमध्ये आणि अविस्मरणीय राहणार असं सनराईज.
प्रतीक तुझा,
थोडी देर बाद बता.
अजय तुला काय उद्या सनराईज राजगडवरून काय तुझ्यासाठी इफेक्ट करेल तुझ्या लाईफमध्ये उद्याचा?
2025च्या रेझोल्युशननुसार माझ्या टार्गेटमध्ये 4 गड होते. 4 गडापैकी एक पहिला झालेला पन्हाळा, राजगड दुसरा असेल, तोरणा तिसरा आणि त्यानंतर अजिंक्यतारा चौथा असेल. तर वर्षाच्या शेवटी काय होईना, पण मी माझं ठरवलेलं टार्गेट पूर्ण करेल आणि उद्यापासून एक नवे उमेद, नव्या जोशाने मी सुरू करेल.
ठीक आहे, all the best.
मला वाटत नाही. समाधान झालं अर्ध.
Just for motivation, don't take it personally.
नाही, म्हणजे नाही आलं, म्हणजे नाही आला अर्ध.
It's only 35% of fort. Then
Jyotiba नावाने सांग बस.
चांगले.
ए थांब, ट्रेक स्टार्ट किया था तेव्हाचा आताचा फेस.
ही चांगला आहे, चांगला फेस आहे माझा.
MD घालायला आले कारण MDकडे ऑलमोस्ट 30-35 किलो वजन आहे. आमचा सगळा बिस्तर त्यात आहे. प्रत्येक गिड्डे सुद्धा घामाघूम आहेत.
ओके मी, ओके मी.
ठीक आहे, let's see Ajay.
Little bit sweaty but yes fully energetic.
मला पण थोडा घाम आला.
सर्वात पहिला नाईट ट्रेक आहे, कसा अनुभव आहे?
मस्त.
मस्त.
आता तुझा तर मित्रांनो, ही जवळ असेल 20 ग्राम 30 ग्रामची बाटली. जाताना तुमची ताण भागवली आणि येताना तुम्ही असं केलं, ते पण पवित्र अशा राजगडावरती. मित्रांनो, शिवरायांनी आपल्यासाठी एवढं कष्ट घेतलं आहे आणि आपण त्यांच्या किल्ल्यांचं एवढा सन्मान करतोय की तो
आणि हे बघा
हा सन्मान नको आहे आपल्याला. मित्रांनो, खरं तर किती वजन असेल याचं, खाली घेऊन जाऊ शकत होतो तुम्ही, किंवा इथे कचरा कुंड्या तयार केल्यात गव्हर्नमेंटने.
वाटेत
हे एनर्जल, तुम्ही एनर्जी घेतली आणि
काय हो
ह्यातून एनर्जी कंझ्युम केली आणि ह्याचा फक्त कवर तुम्ही इथं टाकला, त्यामुळे आपला किल्ल्यांचं खूप मोठं नुकसान होतं आहे.
इथून सुगंध
हा प्लास्टिक आहे मित्रांनो, हे काय कधी हे होणार नाही आहे, काय म्हणते त्याला, डिस्पोज होणार नाही आहे, नॉन डिस्पोजेबल आहे. त्यामुळे असं काही करू नका जेणेकरून आपल्या संस्कृतीला काळीमा फासेल आणि आपले गड किल्ले भावी पिढीला
इकडे गेले निसर्गाचा रास होतो ना त्यांना.
नाही, आपला निसर्गाचा ऱ्हास तर होतोच आणि आपल्या
निसर्ग लाईव्ह एक्झाम्पल.
निसर्ग बघा, अतिशय सुंदर असा निसर्ग बघा, किती आनंद येतो डोळ्यांना बघा मित्रांनो
कॅमेरा जस्टिफाय नाही करणार.
रात्रीचा.
रातकिड्यांचा आवाज
त्यासाठी तुम्हाला इथे येऊन त्याचा अनुभव घ्यावा लागेल आणि फक्त हे करू नका, अतिशय सुंदर किल्ले आहेत आपले, त्यांना.
दोन आपण शांत निसर्ग निसर्ग काय साऊंड बोलतो, आम्ही शांत होतो. 2 मिनिटं ऐका तुम्ही साऊंड.
तर मित्रांनो, अशा अनेक लहान मोठ्या पशुपक्ष्यांचं हे घर आहे. जसे तुम्ही तुमच्या घराची स्वच्छता ठेवता तसं ह्यांच्या घरांची देखील स्वच्छता ठेवा. आणि यापुढे जर गड किल्ले आणि नैसर्गिक ठिकाणी जात असाल तर कृपया करून अशा प्रकारचं प्लास्टिक टाकू नका.
एक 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 मिनिट, व्हिडिओ बंद करू नका. बघा आता आम्ही बाटली उचलल्यापासूनचा ह्या कचरा कुंडीचा डिस्टन्स 30 मीटर पण नाही. बघ 20 ना 30 मीटर पण नव्हतं. इथं टाकाय जीवा येतं लोकांचं. काय हा बिहेवियर.
आपण आता इथं ठेवलेलं आहे, पण सरकारने देखील याची दखल घेतली पाहिजे आहे. जर आठवड्याला हे खाली केलं पाहिजे आहे, संडे सॅटर्डे संडे झाल्यानंतर हे खाली केलं पाहिजे, ज्यामुळे इकडे तिकडे इतरत्र कचरा पसरणार नाही. अतिशय सुंदर असा निसर्ग आपला आणि त्याची काळजी जरा राखा.
तर मित्रांनो, राजमार्गाच्या पायऱ्या सुरू झालेल्या आहेत. जवळजवळ आम्ही साधारणतः एक 50% तर कंप्लीट केलेलं आहे आणि आता आम्ही एक 10पर्यंत साधारणतः आम्ही किल्ल्यावर पोचू आणि सेटअप करू पूर्ण, म्हणजे आपल्याला आम्हाला आराम करता येईल. आणि सकाळी साधारणतः आम्ही पहाटे लवकर सनराईज बघू आणि मग तोरण्याकडे निघू. आता जेवणाचा बेत काय होतोय ते वर गेल्यानंतरच समजेल. आपण आता पोचलो आहोत पाली दरवाजा. हा पाली दरवाजा
शिवरामी सरदार आम्हाला काय कोणाची भीती.
आता अंदाजा दिसतोय की नाही माहीत नाही मला, पण हे आपलं वैभव, ह्याला आपल्याला मित्रांनो जपायचं आहे आणि अतिशय सुंदर आहे.
अंधाऱ्या रात्री मला कवर करा दादा.
हा आहे मुख्य दरवाजा. हे जरा लाईट्स पाडा, हे लाईट पाडा जरा दरवाजा. अंधारात दिसतोय की नाही माहीत नाही, पण मी फोटो शेअर करतो या दरवाजाचे. पाली दरवाजा, पाली साईडचा मुख्य दरवाजा आहे हा. अतिशय सुंदर असा दरवाजा आहे, अतिशय सुंदर.
सूर्योदय बालेकिल्ल्यावरूनच पाहायचा असा आमचा हट्टी निर्णय झाला आणि आम्ही पुन्हा अंधारात चढायला सुरुवात केली.
तर मित्रांनो, निर्णय असा झाला आहे की आपण आता निघालो आहे बालेकिल्ल्याच्या दिशेने. आपल्याला बघायचं आहे स्वर्ग. <laughs> म्हणजे आपण सकाळी असणार आहोत बालेकिल्ल्याच्या टॉपला, कारण आपल्याला बघायचं आहे स्वर्ग. आणि once in a life time आपला हा उद्याचा सनराईज असणार आहे.
ए
बॅटरी असेल तिच्या हातात.
ए पण माझ्या तोंडा पाडा
आम्हाला घेतोस ना आता की
घेतो. सो सगळ्यात अवघड पॅच आता आमचा सुरू झालेला आहे. बाले किल्ल्यावर आम्ही चढायला चालू केलेलं आहे. रात्रीचे किती वाजले टाईम बघून सांगा.
9:30.
9:30 वाजता राजगडाच्या आम्ही बालेकिल्ला करतोय.
सगळ्यात आनंद पायऱ्या कोरल्या गेलेल्या आहेत.
आणि महत्त्वाचा विषय, दिवसा तुम्हाला उतरताना दाखवू आम्ही कुठनं चढलो. हा जो सिच्युएशन आहे, MD lead करतायत, MD आणि AK mountain आहे. त्याच्या पाठीमागं आतिक आहे, आतिकच्या पाठीमागं अजय आहे, त्यांच्या दोघांच्या हातात जारच्या बाटल्या आहेत पाण्याच्या, त्याच्या पाठीमागं प्रतीक आहे आणि त्यांच्या पाठीमागं मी आहे. आणि मला टॉर्च दाखवा रे, पॉइंटेड माझ्या पारडा बाहेर, तू तुझी घे. हे हालतंय.
एक्झॅक्ट जरा इथं दिसणार टप्पा
हा डिस्पॅच आहे, प्रतीक चढतोय आता.
हे काढायला लागतं.
थांब थांब.
गाडी चढायला काढायला लागते.
हा.
मी तर आहे.
ए, तुझी बॅग घेऊ का?
इथं थांबतो कोपऱ्यात.
ए, बॅग घेऊ का तुमच्या?
नाही ना, जा बाय. थांब माझे, त्याला सेफली जाऊ दे वर. हा जर ब्लॉग घरच्याने बघितला, घरचे शिवीच देणार आपल्या.
दाखवायचं नाही. मला तर परत गाव जाऊ दे.
बोलू आपण नंतर.
आजा आधी तू स्टेबल हो.
तू धर एका नाही सोड. सध्या आता सिच्युएशन अशी आहे की हे 5 लिटरचं जार आम्ही ट्रेकिंग पोलमध्ये अडकून MD पैसे देतोय.
हातान धर बाबा, हात आपला रेलिंगला पाहिजेच.
सिक्वेन्स असा आहे, MDवर आहे, अजयमध्ये आहे. प्रत्येक हँडओव्हर करतोय, अजयमधला दुवा बनवून MDच्या हातात ट्रेकिंग पोल अडकून देतोय. 10 लिटर पाणी त्यात हात अडकवलं होतं बघ कुठतरी सेफली.
फक्त पायाचा फक्त बॅलन्स ठेव, घसरू तेवढं देऊ नको, बाकी सगळं स्टेबल होत.
गा
अरे कस
इथं ओरिएंटेशन कसं बघ त्याच्या आहे का, हातात धरलं तर अडवान झाला उगा. बरं मला वर जाऊ दे, हातीक लगी सेफली.
हा ते का आला सेफली पोचला आपल्या आधी.
दमच नाही. कुठला
मोठ्या मोठ्या ढांगा डालेंगे ना तो जल्दी पहुंचेंगे.
हमार देश का दो टांगा, हमार दो टांगा. भाऊ
कशाला लागायला लागेंगा टांगा?
हो, छत्रपती शिवाजी महाराज की.
मी दोन्ही रेलिंग धरले त्यामुळे मी असा अचानक फास्ट आलोय. आयला रेलिंग संपले की लागा माझा कॉन्फिडन्स आता
ए ना हाय ए पण
अरे पूर्ण आहे रेलिंग, काय टेन्शन घेऊ नको.
आहे ना. मग काय लागा, मी कसं बी चढेल.
टॉर्च मी तू वर जा. Smart move bro, smart. आम्ही मागे
घेऊ का ते?
काय टॉर्च का गोप्रो?
ही
अरे नको राहू दे आता, पूर्ण सेट केलाय त्याला.
बाटल्यावर गेला का? बसतंय का रे?
अरे टेंट बाहेर आहे रे.
आईला रेलिंग लय कमी झाली. हे दमाने काय अडचण नाही. बॅटरी बी डाऊन व्हायला लागली. यासाठी केला होता अट्टहास, एवढं कष्ट, एवढी मेहनत, ती हाच मुवमेंट यासाठी एवढं कष्ट करतो. गेले 2 तास क्लाइंब करतो आम्ही. कुठं आलो आता एकदम महादरवाजा दिसायला लागला बालेकिल्ल्याचा. ह्याच्यासाठीच केली होती मेहनत. आपण पाहू शकता वर MD दाखवा.
अजून पण दिसत नाही.
बालेकिल्ल्याची वाट धुसर, कठीण आणि तनमनाला शहारे आणणारी. दात ओठात धरत आम्ही 10:40ला बालेकिल्ल्यावर पोहोचलो. टेंट लावला. मॅगीचा गरम वास हवेत पसरला आणि थकलेली शरीर तारकांच्या आकाशाखाली निवांत झोपली.
कसं चालणार आहे मला? कोण कोण आहे तुझं?
उद्या ट्रेक करतो शॉर्टमध्ये राहिलेलं बरं पडेल का?
जीवच आहे.
धूर बघा नुसतं एवढं आहे.
परत आपण भेटूया.